संजय राऊतांच्या आजारपणाचं पुराण जोरदारच चाललंय. म्हणजे बातम्या इतक्या की संजय राऊत आजारी पडलेत की मन चिंतिते वैरण चिंती, मी त्यांच्या चांगल्याचीच भावना व्यक्त करतो आहे. काय झालंय संजय राऊतांच्या सोबत याची चर्चा मीडियात जास्त सुरू आहे. काय काय प्रश्न पडलेत लोकांना, म्हणजे काय काय, म्हणजे काही प्रश्न आहे आपण विचारले ते प्रश्न म्हणजे मीडियाला बातमी कशी मिळणार, नंबर 2 TV channel बंद पडणार का, उद्या शरद पवार दिल्लीत गेले तर त्यांना खुर्ची कोण आणून देणार, राज ठाकरेंच्या मनात काँग्रेस सोबत जाण्याचं आहे हे ठासून कोण सांगणार, कुणाच्या मनात असो नसो ते आहेच असं सराईतपणे फेकून देणारा व्यक्ती आता कोण असणार? हा प्रश्न 2च महिने आहे, काही आयुष्यभराचा नाही आहे. मला इतकं ते असं वातावरण हे झालंय ना, मी तुम्हाला सुषमा अंधारेंचा संजय राऊतांच्या बाबतचा एक बाईट ऐकवतो, ऐका.
मला सवय लागली आहे प्रत्येक कार्यक्रमामध्ये राऊतसाहेबांचं भाषण ऐकायची आणि राऊतसाहेब असले की जरा जान असते एकूण कार्यक्रमामध्ये. ह्या सगळ्या याच्यामध्ये राऊतसाहेबांचं योगदान मोठं आहे. खूप खिंड लढवली आहे त्यांनी आणि अविश्रांत लढवली आहे. प्रकृतीच्याकडे अजिबात लक्ष न देता मधल्या काळात कारागृहातलं सगळं जण बघता तर ते प्रकृती अस्वास्थ्यही थोडंसं आणि आराम अजिबात करायचा नाही. त्यामुळे पक्षप्रमुख आणि आम्हा सगळ्यांनाच वाटतं की एक मोठी लढाई लढायची असेल तर एक छोटीशी विश्रांती आणि स्वतःची हेल्थ is wealth हे जास्त महत्त्वाचं आहे. सो त्यांनी खरंच छान आराम करावा.
सुषमा अंधारे संजय राऊतांना बरे होण्याच्या शुभेच्छा देत आहेत की पांढरे कपडे घालून प्रतिक्रिया देत आहेत हा प्रश्न पडलाय. जास्त ना ते हे फार छान होते, उत्तम काम केलं होतं, त्यांच्यासारखा माणूस विरळाच, जेव्हा ते बोलायचे तेव्हा आम्हाला प्रेरणा मिळायची. अरे काय, कुठल्या स्वरूपाच्या प्रतिक्रिया आपण देतोय? हा एक गोष्ट मान्य आहे, संजय राऊतांच्या या सुट्टीमध्ये, कारण सुषमा अंधारे तेव्हाच पुढे येतात जेव्हा संजय राऊतांना सुट्टी असते. संजय राऊत बोलत नसले की सुषमा अंधारेंना संधी मिळते आणि मग त्या पुढे सरकतात. त्यामुळं संजय राऊतांची 2 महिन्याची सुट्टी सुषमा अंधारेंच्यासाठी 2 महिन्याचा पर्वणी काळ असणार आहे हे आम्हाला माहित आहे. पण प्रतिक्रिया ही अशी, अहो संजय राऊत आजारी पडले, तुम्हाला काय वाटतं असं म्हटल्यावर 2 महिन्यात आमचा योद्धा बाहेर येईल आणि पुन्हा नव्या जोमाने कामाला लागेल, संजय राऊत आम्हाला प्रेरणा द्यायला परत वापस येतील हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे, इतकं बस झालं. एवढं ते बोलतात तेव्हा आमच्यात प्रेरणा यायची, ते असले म्हणजे आम्हाला हे वाटायचं, त्यांचं असणं म्हणजे ते वाटायचं. नसल्यागत काय बोलताय? म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी लगेच ट्विट करून संजय राऊत बरे व्हावेत असं म्हटलं, रिट्विट केलं त्यांच्या ट्विटला. आणि इकडे काय रडारड चालली आहे, काय रडारड चालली आहे. खरं तर अशी रडारड मीडियाच्या मध्ये असायला हवी, कारण 2 महिने बिचाऱ्यांना खाद्य दुसरी बातमीच नसते हो, दुसरी बातमीच नसते. संजय राऊतांचा दांडपट्टा चालला, संजय राऊतांनी अमक्याला सुनावलं, अमक्याला खडसावलं, याच्याशिवाय दुसरं काही नसतं. संजय राऊतांच्या आजारपणाचं आता किती भांडवल करायचं आहे? खरं तर संजय राऊतांच्या आजारपणात काही वेगळं राज आहे का हे तपासण्याची आवश्यकता आहे. सुषमा अंधारेंनी एवढं खुश होण्याची गरज आहे का? कारण परवाच्या कार्यक्रमात राज ठाकरेंनी एक जोरदार भाषण केलं, जोरदार, मी जोरदार नाही म्हणणार, जोरदार भाषण केलं. काय, ज्या फडणवीसांना भेटायला राज ठाकरे लँड एंडला जात होते, ज्या फडणवीसांच्या घरी गणपतीचं दर्शन करायला जात होते, ज्या फडणवीसांना आपल्या गणपतीचं दर्शन करायला बोलवत होते, फडणवीसांच्या घरी राज, राजच्या घरी फडणवीस वारंवार होत होतं, एकमेकांना चांगले मित्र म्हणत होते, त्यांना टरबूज, केळी, रताळी असली नाव वापरून राज ठाकरे बोलायला लागले. आणि मला प्रश्न पडला, संजय राऊतांची जागा सुषमा अंधारे घेणार आहेत की राज ठाकरे? म्हणजे राज ठाकरेंना अशा शब्दांचा उपयोग करता यावा यासाठी तर संजय राऊतांना आजारी पाडलं गेलं नाही ना? काय चर्चा अनेक आहेत, तर्कही अनेक आहेत, पण संजय राऊतांच्या आजारपणाच्या काळात या असल्या प्रतिक्रिया ऐकून उगाचच मनात नको नको ते येतं, ते नको नको ते जे मनात येतं ते देवा कधीच खरं होऊ देऊ नकोस. नमस्कार.